हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या पहिल्या वहिल्या कोऱ्या करकरीत व्लॉगमध्ये. तर माझी आणि माझ्या मित्रांची अशी इच्छा होती की मी जसा इंस्टाग्रामवरती अपडेट आहे तसाच यूट्यूबवरती सुद्धा अपडेट व्हावा. ते खूप दिवसपासून माझं चालू होतं की यूट्यूब चालू करावं, ब्लॉग चालू करावे. तर फायनली मी आज ब्लॉग चालू करतोय. माझी अशी इच्छा होती की पहिला माझा ब्लॉग असावा तो अक्कलकोटचा असावा आणि तो आज योगायोग आलाय. आम्ही दरवर्षीप्रमाणे चाललोय अक्कलकोट सोलापुर दर्शन सगळेच करणार आहे, तुळजापूर, गाणगापूर, अक्कलकोट. तर या ब्लॉगमध्ये मजा मस्ती खूप सारं होणारच आहे. तर हा ब्लॉग पूर्ण बघा नक्की, आणि काही चुकलं वगैरे असेल तर माफ करा, पहिलाच चालू आहे, जरा समजून घ्या. हा
तो चलिए शुरू करते हैं.
हमाल गँग हमाल.
देख लो भाई, हम लड़के हैं ना, हमारे साथ ऐसा ही होता है.
अरे कहना क्या चाहते हो?
तर मित्रांनो आता आम्ही स्टेशनवर पोहोचलोय. ही सिद्धी, हे पार्ले, हे पार्लेचे पप्पा, हे पार्लेची मम्मी आमच्यासोबत पहिल्यांदा आलेत पिकनिक. हे माझे पप्पा, हे माझी मम्मी, रावणचे पप्पा, रावणची मम्मी कुठे आहे? ए रावणची मम्मी, ही हा मयूर, ही मयूरची मम्मी, मयूरची बहीण, ही गुणा, गुणाचा कोण आलंय.
मस्त जोक मारा.
आणि हे दरवेळीप्रमाणे लेट एंट्री उतेकर फॅमिली. हा भाई, ही सईची मम्मी. हाय करा ना, जास्त लाड देत काय? हाय हाय करा ना, पण इकडे ते हाय करा. चालू बाय.
नमस्कार, माझं नाव बंडू रावण आणि आता आपण सगळ्यांच्या प्रतिक्रिया घेऊया की पिकनिकची सुरुवात आणि नंतर आपण येताना शेवट घेणार आहे. आणि आता सुरुवात चालू करत आहे. पॉज, थांबा.
अरे बॅग हो यार,
मारो नहीं, ये मजाक हो रहा है. एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
तुमचा पहिलाच सहल आमच्या सोबत आहे ही.
मी एक्साइटेड पण आहे, बट भीती पण वाटते कारण की याचे मम्मी पप्पा आहेत. आणि आज पहिली एक चमत्कार झालाय की विनायक फर्स्ट आलाय सगळ्यांच्या आधी.
दादा, तुमची काय प्रतिक्रिया?
एवढा एक्साइटेड झाला पहिला.
त्यामुळे मला खूप आनंद होत आहे. मी पहिल्यांदा आलोय, पहिलाच आलो, पहिला आलो, पहिला पहिल्यांदा आलो, पहिला.
आणि एक मिनिट, आणि तुमची हे आमचे मुख्य ऑर्गनायझर आहेत, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काय नाही, एक्साइटेड आहे तिकडे जायसाठी.
खूप इच्छा आहे, मागणार आहे, येताना घेऊन येणार आहे.
अशी सहल प्रत्येक वर्षी निघायला पाहिजे, खूप आनंद असतात. बस.
ये तेरी बहन बोल नहीं सकती थी.
माझी बहीण बोलली तेच खूप आहे माझ्यासाठी.
खूप चांगलं वाटतं. आपण दरवर्षी येतो, या वर्षी पण खूप मजा येईल. पॅसेंजर वाढले आहेत, बघू त्यांचा अनुभव कसा आहे ते. मस्त वाटतं.
ये आता मी आहे ना. तर ना जेव्हा आम्ही सुरुवात केली होती ना तेव्हा फक्त आम्ही वीस जण वगैरे होतो. तर आता आमचा हा एक डब्बा, म्हणजे डब्बा नाही, एक सीट आहेत ना एवढ्या, त्याच्यामध्येच आम्ही वीस जण झालो आहेत. तर असा अर्धा डब्बा आमचा झाला, असे पन्नास एक लोक आम्ही चाललोय. असंच म्हणजे स्वामीने सगळ्यांना सोबत आणलंय, खूप छान वाटतंय. आता नवीन लोक पण जॉईन झाले आहेत.
मला खूप छान
चांगलं वाटतंय, दरवर्षी जातोय. श्री स्वामी समर्थ.
मला खूप चांगलं वाटतंय, माझी ही सेकंड टाइम आहे. आता आपण खूप सारं एन्जॉय करू.
अबे साले, तभी मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल गया.
तेरे कदमों के नीचे आ गई सात समंदर पार तेरे पीछे पीछे आ गई वो तेरे पीछे पीछे आ गई. डमरूच्या तलावर बाप्पा नाचे, ताशा वाजे. तड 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 ताशा वाजे.
अबे साले, तभी मैं माफ करना, गुस्से में इधर उधर निकल गया.
टाकली मी मर्जी तुमच्या जोडीला मी आले, गलती जाया वंगराया वृंदावन मी झाले.
ज्ञान जिथून
हे आले मूळ मी आले, ऐसे महादेव बसले माझे काय शून झाले. शंकराचा अवतार, शंकराचा अवतार, लालबागचा राजा माझा बसलाय.
सह्याद्रीचा शिव गरजतो.
जब जब ये आए तब तब ये छाए, तब तब ये दुनिया तुमको पुकारे.
तूच मला यारा, तुझ्या वाटे वार होता हिंमत कोणाची मार कारणाची, तुला वाट चक्कर देऊ आम्ही. आणि आपली दोस्ती तुटायची नाही.
एक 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 आजी, तुमच्या गावातलं गाणं एक एक कोणतं पण घ्या. एक एक एक.
चुप, बिल्कुल चुप। हिम्मत कैसे हुई तेरी मुंह खोलने की?
आले तुफान.
किती?
लावा ताकद.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ओ ओ जान जाना ढूंढे तुझे दीवाना, सपनों में रोज आए आधी जिंदगी में आना.
तुझी माझी जोडी जमली ग,
एक लड़की को देखा तो ऐसा लगा जैसे
जैसे जैसे जैसे जैसे
देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे. ए थांब.
मित्रांनो, ट्रेन मधला पब्लिक झोपलाय, तर आता आम्ही ती ही बोलली की हळू गाणे गा, तर आम्ही आता हळू गाणे गातो.
है मेरा स्वामी ढिंग चेंग ढिंग ढिंग चेंग चेंग ढिंग चेंग चेंग ढिंग चेंग ना हो मैं फूलों का रास्ता मेरा स्वामी ढिंग चेंग चेंग ढिंग चेंग चेंग ढिंग चेंग चेंग ढिंग चेंग.
तिला आवाज एवढा स्लो नाही येत, तिला मोठं नाही गायचं.
Good night guys. Good night, good night.
गाडी बोलून ट्रेन मध्ये कशी काय आली फक्त तुझ्या
Good
यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुला मारतो.
असे भेटणार नाही.
तुला मिळालं तर नशीब आहे.
दुसऱ्यांना कुठं तू स्वतः ये खाली.
तुला माझ्याकडे स्वतः या.
हा, बरोबर.
का?
असा सोडून जाऊ मर्जी मला.
तर मित्रांनो, सगळ्यांची आता गुड मॉर्निंग झालेली आहे. तर आपण काही रात्री सीन बघूयात आता.
आज नवीन एक आला कॅरेक्टर. आणि मस्त इथेच बसलाय. मालिश मालिश मालिश.
खत्म, bye bye, tata, good bye.
Thank you so much.